महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
मांजरी बुद्रुक येथील प्रभाग क्रमांक 15मध्ये पुणे महापालिका आयुक्त नवल किशोर राम यांनी पाहणी दौरा केला. यावेळी 34 गावांचे शासन नियुक्त नगरसेवक आणि शिवसेना उपजिल्हा प्रमुख अमर घुले यांनी आयुक्तांसमोर विविध समस्यांची पोलखोल केली. गावातील पाणी पुरवठा, ड्रेनेज लाईन, रस्ता, स्ट्रीट लाईट, कचरा आणि व्यवस्थापन आणि अतिक्रमण यासारख्या अनेक समस्यांवर आयुक्तांसमोर चर्चा केली आहे. आयुक्त नवल किशोर राम यांनी सांगितले, कामासाठी लवकरात लवकर निधीची तरतूद करण्यात येईल आणि आवश्यक तातडीचे कामे सुरू होतील. या दौऱ्यात मांजरी गावातील 34 गावांचे शासन नियुक्त नगरसेवक आणि शिवसेना उपजिल्हा प्रमुख अमर घुले यांनी आयुक्तांना गावातील समस्यांचा पाढाच वाचून दाखवला. आम्ही टॅक्स भरतो, आम्हाला तशा सुविधा द्या. निधीची योग्य तरतूद न केल्यामुळे येथील समस्याला नागरिकांना तोंड द्यावे लागत आहे. लवकरात लवकर सर्व प्रश्न मार्गी लावावे, असे निवेदन शासन नियुक्त नगरसेवक अमर घुले यांनी केले.
आज मांजरी म्हणा, केशवनगर म्हणा, शेवळवाडी, साडेसात मधील भागामध्ये आयुक्तांनी आज भेट दिली. या भेटी दरम्यान रोडची पथ विभागाची समस्या असेल, ड्रेनेजची समस्या असेल, यावरती आयुक्तांनी येऊन स्वतः इथं पाहणी करून तोडगा काढून आणि त्यावरती आम्हाला फंड जेवढा जेवढा उपलब्ध करून देता येईल तेवढा उपलब्ध करून देऊन असे आम्हाला आश्वासित केलेलं आहे. आणि या सगळ्या कामांवरती आज थोड्या एक दिवाळीनंतर या मिटिंग एक लावण्यात येत आहे. पण या आयुक्तांना अजून एक मागणी मीडियावाल्याच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की मांजरी गाव सगळ्यात मोठं क्षेत्रफळ आहे. या गावामध्ये सगळ्यात मोठी फंड याची तरतूद आम्हाला हवी आहे. तर तुम्ही आज पाहणी केल्या दरम्यान सगळ्यात मोठी तरतूद या मांजरी गावाला, आमच्या गावात अन्याय नाही करावं. वाघोलीला म्हणा, तुम्ही सगळ्या गावांना सगळ्यात जास्त निधी दिलेला आहे, पण मांजरीवरच असा अन्याय नको की ह्या गावाला सुद्धा सगळ्यात जास्त ड्रेनेजसाठी, रोडसाठी, पिण्याची पाण्याची समस्या आहे सगळ्यात मोठी, यासाठी फंड थोडा कमी पडत आहे, त्यासाठी जास्तीत जास्त प्रमाणात तरतूद करून देण्यात यावी अशी आम्ही आयुक्तांकडे मागणी देऊन महत्वाचे एक निवेदन दिलेलं आहे. आज
मांजरी गावातून मोठ्या प्रमाणात टॅक्स भरला जात आहे, परंतु महापालिका आयुक्त नवल किशोर राम यांनी मांजरीतील समस्या सोडविण्यासाठी अधिकाऱ्यांना सूचना दिल्या. तसेच आगामी काळात गावातील मांजरी शेवळवाडी येथील प्रतिनिधींशी बैठक घेऊन आवश्यक ती कामे तातडीने सुरू केली जातील, असे आश्वासन आयुक्त नवल किशोर राम यांनी दिले.
आम्ही 34 गाव समिती सदस्यांकडनं आमची एक मिटिंग असते, त्या मिनिटमध्ये आम्ही हे विषय सगळे आता मिनिटवरती घेऊन आयुक्तांना लवकरात लवकर तातडीने कसे मार्गी लावण्यात येईल याचा फोर्स करण्यात येईल थोडा आमच्या समितीच्या माध्यमातून.
रॉयल GPS, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. GPSचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील 90 दिवसांचा डेटा चेक करता येतो. GPSवर 12 महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर.
जीपीएसच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये CCTV कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क महेश भंडारे 9096757544, Ganesh Dhabekar 7775897073.